धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान सोलापूर विभागाच्या वतीनं मूकपदयात्रेद्वारे श्रद्धांजली वाहण्यात आली.
प्रारंभी शिवस्मारक इथल्या पटांगणात भगव्या ध्वजाचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांची समाधी असलेल्या वढू बुद्रुक, जिल्हा पुणे येथून आणलेल्या मशालीचं पूजन करण्यात आलं. अग्रभागी भगवा ध्वज होता, त्यामागं मशाल घेतलेले धारकरी होते. त्यामागून श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी शिस्तबद्धपणे मूक पदयात्रेत सहभागी झाले. शिवस्मारक येथून निघालेली धर्मवीर मूक पदयात्रा छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक, पत्रा तालीम, सळे मारुती मंदिर, बाळीवेस, टिळक चौक, मधला मारुती, माणिक चौक, दत्त चौक, सावरकर मैदान, सुभाष चौक, सरस्वती चौक मार्गे लोकमंगल बँकेसमोरील मैदानातील मारुती मंदिर इथं विसर्जित करण्यात आली. या ठिकाणी धारकरी वैभव कुलकर्णी यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमास श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज.